माऊलीपेक्षा तुमची वाट जास्त आतुरतेने पाहतोय.
धान धान ता.
रोज बघते मी तुमचे व्हिडिओ, खूप छान असतात.
वाटतं
एक नंबर आम्हाला वाटतं तुम्ही बातचीत घेता सगळ्यांची.
हा.
1.5 तास झालं मी चालतोय. लोक ट्रिप्सी जात आहेत पण गाडी थांबवायला तयार नाही आहेत. आहे रस्ता तासाभराचा, पण मी चालतोय ना असा, म्हणजे पायातलं हे चप्पल घातली तरी. हे आहे नातेपुते आणि वेळ आहे संध्याकाळचे 8:32. इथे एवढी गर्दी आहे म्हणजे कुठेतरी माऊली आहेत.
हे काय सुजलेलं आहे काय?
येणार ना सुच तेवढे.
कधीच न पाहिलेली परतीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. माऊलींच्या परतवारीचा आजचा चौथा दिवस आहे आपला आणि आज माऊलींची पालखी नातेपुते ते phaltan 40 किलोमीटर चालत जायचं यार. चला.
3 वर्षापासून परतीच्या वारीचा विषय माहीत नव्हता, तो माहीत झाला डिजिटल वारीच्या माध्यमातून.
बरोबर. हा, आणि कसं वाटतं व्हिडिओ बघताना मग?
बरोबर नाही, आपल्याला वेळ देता येत नाही, पण ते सगळी वारी अनुभवल्यासारखी होती ना.
कुठे आपण आता?
वाजेगाव.
वाजेगाव.
रोज व्हिडिओ बघतोय आम्ही तर काय युट्यूबला सारखं तुमचं हे बघतो आम्ही.
आणि मग कसं वाटतं?
एक नंबर आम्हाला वाटतं तुम्ही बातचीत घेता सगळ्यांची, वारीचं सगळं धावता आम्हाला, पालखीचं धावता, त्याच्याबद्दल आम्हाला सगळं एकदम मस्त वेगळे वाटतं.
हा बरोबर बरोबर. वा वा, धन्यवाद धन्यवाद दादा. वाजेगाव निमळकला आहे आपण. वेळ आहे दुपारचे 2:17 आणि माऊलींचा नगारा आलेला आहे. ओ my God, शाळेतल्या मुली आल्या खेळायला, खेळून खेळून खोकला झाला, खो खो खो. अरे आर्मीवाल्या मुली पण आहेत बारक्या बारक्या. माऊलींचा नगारा आलेला आहे, माऊलींचा नगारा आलेला आहे. शाळेतली पोरं पण आली सगळी, कल्ला करतायत कल्ला. आणि आलेले आहेत आपले वन अँड ओनली माऊली. माऊली मेरे मा ओ सजन जा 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 की मेरे भगवान आए हे. नमस्कार नमस्कार नमस्कार. माऊली आलेत. ए परशा, माऊली आले माऊली. थकले बिचारे उन्हाचा. नमस्कार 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 नमस्कार. सगळे हसून बघतात, सगळे खुश आहेत मला बघून असं मला वाटतंय. की त्यांना दिसलो नाही ना बराच वेळ झाला. हा. नमस्कार नमस्कार.
या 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 सगळे या. अनकट अनकट कटच करणार नाही आज व्हिडिओ. जेवढे सगळ्यांचे चेहरे दिसू दे आज. आले आले, दुसरी टोळी आली, दुसरी गँग आली. वारकरी अरे मित्र I I I आले आपले मित्र आले, सगळे मित्र आले सगळे आपले. नमस्कार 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 नमस्कार. Rock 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 the world. चला आता संपली दिंडी, चला सगळ्यांसोबत आता आपण पण चालायचं. मागे दुसरी पालखी आहे पण आपण यांच्यासोबत चालायचं आपल्याला. चला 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 <laughs> चला. हे प्रभू हरे राम कृष्ण जगन्नाथ, हे क्या हुआ? असं झालं होतं माझं यार काल. असं सनसन सनसन ताप आला, पळपळ पळपळ उलट्या आल्या, खाय उमा एकदम डेंजर वाईट विकृत परिस्थिती झाली होती माझी. खळ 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 गोदा निघालीस तू, पिक्चरमधलं गाणं आहे का? अशी डेंजर परिस्थिती झाली. बोललो हे काय, म्हणजे रात्री अशी डोक्यामध्ये द्वंद्व वाजलं होतं माझ्या की काय करायचं मी. पण जशी जशी सकाळ होत आली माझे विचार बदलत गेले. असा उठलो आणि अशी भस्त्रिका गेली जोरात ताणून एकदम फुल ताकद देऊन भस्त्रिका केली. उठलो, आंघोळ केलं, गंध घेतला, असा घासून घासून चोळला कपाळाला. बोललो काय व्हायचं ते होऊ दे, फुटो हे मस्तक तुटो हे शरीर, नावाचा गजर सोडू नये, नाशवंत देह झाला जरी भंग तरी कीर्तन रंग सोडू नये, विठ्ठल विठ्ठल असं बोलून जो तरतरी आणली अंगात. डॉक्टरकडे गेलो, पट्टी मलम केली, थोडा आराम केला शरीराला, पण बोललो थांबायचं नाही. अरे मरून काय देहच नाही आपलं, जर जगच विश्वच खोटं आहे बोलला, देह खोटं आहे, जग खोटं आहे, त्या खोट्यामध्ये काय खरं मानून घ्यायचं आपलं. हाट नयन छन्नंती शस्त्राणी नयनन दहती पावका, असं स्वतःला मोटिवेट केलं मी. आणि माऊलींना बोललो, माऊली आलोच मी, थांबाच. आणि आलो वारीला परत. काल मला एवढा त्रास झालाय म्हणजे अक्षरशः, म्हणजे I thought की भाई गेम ओव्हर, अभि वापिस घर. पण बोललो नाही, मी सरळ देवाला फोन केला, धमकी, ए बोला, ए देवा, मला आजारी पाडणार तू? आ मला 35,000ची गँग आहे माझ्या, गँग 35,000 सबस्क्रायबरची. <laughs> आणि जर मला काय झालं ना भाई, बिल सरळ सरळ देवावर फाटणार. कारण मी काय करतोय, मी देवाचंच काम करतोय, मलाच असं करतोय, असं सगळं काय बघून फायदा डिस्ट्रॅक्ट करतो मला, असं होतं. जाऊ दे आता बोलूया, कंटिन्यू करूया. म्हणलं भाई तू, मी तुझं काम करतोय, तू मला तसं करणार? बोललो माझ्यासोबत माऊली आहे, मी माऊलींना सोडायला चाललोय आळंदीला, समजलं का? अरे विठ्ठला, हा आणि आता ठणठणीत, ऑलमोस्ट ठणठणीत बरा झालोय मी. ह्या मावशींचा तुम्ही एखादा व्हायरल व्हिडिओ बघितला असेलच. मी रोज ह्यांना बघतो, रोज ह्यांचा विचार करतो की हे का आले असतील, का चालत असतील, काय डोक्यात असेल, काय मनात असेल. बघून मला संभ्रम, संशय, भीती, आश्चर्य, कौतुक सगळं वाटतं. तुम्हाला काय वाटतं? मी त्यांना आवर्जून जाऊन बोलत नाही आहे, कारण मला वाटतं त्यांनी त्यांच्या आनंदामध्ये विलीन राहावं. आपण फक्त बघायचं आणि ऑब्झर्व करायचं, शिकून घ्यायचं, समजून घ्यायचं. बघून घ्या, आदर्श घ्या, काय चांगलं वाटतं तर बघा. बघितलं ना? ए ए ए बघितलं का कोण आहे माझ्यासोबत? बघितलं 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 कोण आहे माझ्यासोबत? मी नाही घाबरत कुणाला बाई. आपण कोणासोबत आहे? कोण आहे आपला मेंबर? कोण आहे आपला पार्टनर? मी नाही घाबरत. सांगू सांगू. माऊली माऊली माऊली. लोक अशी गाडीवर येतात, पटकन बायकांना सोडतात की जा बाई. बायका पळत जातात, पण माणसं आपली लांबून दर्शन घेतात. म्हणजे दुसरं हे पण माणसंच आहेत. हे व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र, टेंबरे प्रवेशद्वार पिंपरद, म्हणजे पिंपरदला आलोय आपण. आणि ग्रामस्थ मंडळी चालले चालले, पळत जातात जातात, पळत पळत जातात. नमस्कार नमस्कार. हे आपलीच माणसं, आपले सबस्क्रायबर, मजा आहे. हे अरे त्या साईडला बघ रांग आहे, बारक्या पोरांची रांग आहे. कोण आहे ती? पहिलं हे काय रांगेत उभे आहेत बारके पोरं सगळी. हे मस्त आहे रे, काय आहे? मला कळतच नाही लोकांचं काय चाललंय. मला एवढे फोन आणि मेसेज करताय आणि काय बोलतात, माऊली तुम्हाला भेटायचं बरं का, माऊली आम्ही आलोय बरं का, माऊली आम्ही येतोय बरं का. अरे मी म्हणतोय मला का ठीक आहे, मला भेटायचं, I know, I can understand. अरे पण तुमचा फर्स्ट प्रेफरन्स मला भेटायचा काय आहे? माऊली आले तुमच्या गावात, तुम्ही त्यांना भेटण्यासाठी या ना. बरेच लोक असे आहेत की मला भेटायचं म्हणून येत आहेत. अरे येडे झाला काय तुम्ही? माऊली को मिलो भाई, माऊली आ गए अपने साथ साथ, उसको देखने का. आपण क्या है, आपण मोबाईल पे है ना भाई. माऊलींचा विश्व आहे, माऊलींना नमस्कार करा. तू काय, अरे तुम्हाला काय झालंय काय? काय? माऊली को मिलो भाई, बहन, भाइयों बहन, माऊली को मिलो. हमको क्या है मिलना, हम तो तुम्हारे साथ है खेलना. आ गए माऊली, हट जा रे, हट जा रे भाऊ, गर्दी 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 हटाओ. माऊली आले कुठे? बसतो, काहीतरी करतो पायाला, नाहीतर ना मजाक मजाक में अब्दुल रजाक काहीतरी होईल परत. कशी बशी लावली तर आहे पट्टी, बट कट्टी झाली वाटतं पट्टीशी. जाऊ दे. हे बघा, हा बघा माऊलींचा करणा, यावर लिहिलंय. हाच वाचतो बरं का सकाळी निघायच्या वेळेस, थांबायच्या वेळेस. ह्याच्यावर लिहिलंय माऊलींचा करणा. करणा. ह्याचं वजन किती असेल?
त्यांचे व्हिडिओ असतात, मी रोज बघते.
बस बस, बरं बरं बरं. हा हा आहे हुशार हुशार. काय पाहिजे बाळा तुला?
रोज बघते मी.
कुठले आहेत तुम्ही?
मी इथलीच आहे.
इथलेच आहेत का?
हा, रोज बघते.
रोज बघता व्हिडिओ? कसं वाटतात?
छान वाटतं, मस्त वाटतं,
वा वा. आणि तुम्हाला? त्यांना नाही वेळ बघायला.
मस्त. रोज बघते मी तुमचे व्हिडिओ, खूप छान असतात.
वा वा, धन्यवाद धन्यवाद.
आणि आत्ताचेच नाही, ह्याच्या आधीचे पण पाहिले.
अरे वा, धन्यवाद धन्यवाद. काय नाव आहे तुमचं?
मी निर्मला कळसकर.
निर्मलाजी कळसकरांना आपले व्हिडिओ आवडतात, धन्यवाद. हे बघा कशी निमळकच्याच.
मी निंबळकची आहे.
अरे वा, चांगली गोष्ट आहे. वा वा, छान छान. काय का पोरी, काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे? अयो अयो अयो.
डिजिटल वारकरी.
हो हो हो, बरोबर, एकदम बरोबर.
मी रोज बघते यांचे.
बरं झालं ओळखलं.
मला एकाएकी दिसले.
हा, धन्यवाद धन्यवाद. दर्शन घ्या, दर्शन झालं दर्शन. आता असं काहीतरी करूया. ह्याला माशा बसायला लागलेत. जसं गुळापाशी बसतात माशा, तशा जखमेवरही बसतात माशा. आणि दुनिया क्या दुनिया देखती है तमाशा. हा हा एक परी आहे गणपती बाप्पा आहे.
आणि रोज व्हिडिओ बघतो, तुम्हाला पाठवलं पण होता ग्रुपवर सर्वांना. आणि रात्री तापाने फंडफंड वेळते 2 वाजता आज अचानक माझी भेट झाली आणि मला धन्यता आली की औषधं माझी पोचतायत त्यांच्याजवळ. आता यांना सर्व औषधं देतो माऊलींना. आणि हे सगळी औषधं आहेत, सगळ्या प्रकारच्या ट्यूब आहेत, सगळं आहे. एकदा आता वाटप करूया आणि असे डिजिटल वारकरी काळानुसार झाले पाहिजेत अशी माऊलीचरणी प्रार्थना करूया. त्याशिवाय वारीलाही पण नवीन जनरेशन, नवीन पिढी सर्व उद्योगत होणार नाही.
बरोबर बरोबर बरोबर
बरोबर आहे ना? आणि कौतुक करावं तेवढं या माऊलीचं थोडंच आहे. पहाटेपासून सुरू असतं. 2 वाजता एवढा ताप आला होता तरी सुद्धा तुम्हालाही दाखवतो व्हिडिओ त्यावेळी ताप आला होता त्यांना, तरी सुद्धा त्यांनी एवढा कार्यभाग उत्तम करून घेतला, चालले पण ते रात्री.
बरोबर.
आणि अशी सेवा तुमच्याकडून घडू.
म प ध नि सा रे सा नि ध प म प ध नि ध प म प ध प म आजा शाम मामचाई आजा शाम.
सुरवंडाचा फुलपाखरू कसा होतो की स्वतःला असं गुंडाळून घेतो आणि त्याचं एका पॉईंटला काही कालावधीने त्याचं वरचं कवच निघतं आणि तो फुलपाखरू बनतो. तसंच काहीतरी झालंय ते, माझ्या पट्टीचं कवच कुंडल निघत चाललेलं आहे. आई हळूहळू फुल, आहा, एक फूल वाहतो सखे तुला ता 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 ता. मस्त. ह्या फुलाकडे बघून मला एक जुना शेर आठवला. शाळेत असताना आम्ही बोलायचो, फूल है गुलाब का चमेली का मत समझना, आशिक हो तुम्हारा सहेली का मत समझना. वारकऱ्याच्या तोंडी शोभत नसलं तरी मला ही सुचली, आता मी काय करू?
बोला विठ्ठल विठ्ठल फुसफुस. अजूनही बऱ्याचशा सुशिक्षित आणि अशिक्षित लोकांचं हे मत असणार आहे आणि आहेच की बाबा काय तुझी भाषा, वारकरी आहेस तू, वारकऱ्याच्या तोंडी ही भाषा शोभत नाही. अरे चाल, जे मला वाटतं ते मी बोलणार, दुसऱ्यांबद्दल काही वाईट बोलतोय का? जे माझ्या मनात येतं तेच बोलतोय. माझी भाषा अशी आहे, मी शुद्ध मराठी सुद्धा बोलू शकतो आणि आपण ऐसा भी बोल सकतो रे म्हणताय. पण even though I can speak fluent English and German and the Gujarati, Marwari, Punjabi, Bengali, but I don't care, man. जे माझ्या मनात तेच माझ्या ओठात. ते काय गाणं रे, जी आणली आवडली तीच आणली, काय ते एक गाडीवर लिहितात ना पाठीमागं, जी होती मनात तीच आणली घरात. <laughs> ते एक साल. <laughs> हा बरोबर, आपली भाषाच तशी भारी आहे रे, आणि मीच मुळात भारी आहे. भाषेत तर काय, मीच भारी, मीच भारी. अभिमान, स्वार्थ, गर्व, अभिमान, मराठी, मी मराठी, जी मराठी.
2 वाजल्यापासून सकाळच्या पाया पड.
बस बस बस.
काढ काढ, फोटो काढ आमचा, फोटो काढ आमच्या त्यांच्या बरं फोटो घे काढून तू.
कसं गंध लाव का नो का नो.
मी बसूनच राहिली, मला येणं रात्री धावलं तर मी बसूनच राहिली, घरात गेली.
हा बोला बोला, काय बोला बोला परत ऐकू त्या लोकांना कौतुक माझं.
आम्ही तुमचा फोटो सारखाच व्हिडिओ बघत बसतो.
हा
जर त्या मोबाईलला लय माणसं गर्दी झाली तर आम्ही व्हिडिओ टीव्हीला टाकून मोबाईल लावून बघत बसतो.
अरे वा वा, तुम्ही पण बोला.
हे डिजिटल वारकऱ्यांमुळे आम्हाला आळंदीची वारी पूर्ण माहीत पडलेली आहे.
बरोबर. आणि
आणि काय तुम्हाला भेटून आनंद झाला आहे.
जास्त बघू वाटतो जास्त, आणि कवा भेटेल असं झालं, जास्त बघू वाटतो तुमचं सगळं, आणि कवा भेटेल आज.
आणि तुमची आतुरता होती माऊली, नंतर तुमची आतुरता जास्त आहे आम्हाला.
वा वा
आता एवढ्या तर तासापूर्वी ते आम्ही म्हणलं की वाट बघत होतो की बाबा महाराज आता येतील ह्या तासदार कुठेतरी म्हणलं, आणि ही म्हटलं की तुम्हाला ओळखलं यांनी, त्यामुळं
नाही, आम्ही तुमचीच वाट बघत होतो.
वा वा.
आम्हाला बरं वाटतं.
काय नाव आहे तुमचं?
राजेंद्र जाधव हे आमचं घर आहे.
बघा हे ह्यांचं घर आहे जे असं दिसतंय, पण आतमध्ये काय काय त्यांनाच माहिती आहे.
पाठीमाग पालखी महामार्गात गेले.
हा ते म्हणजे हा रस्त्यामध्ये घर गेलं म्हणजे हा हा माहिती आहे तुम्हाला. आणि हे त्यांचं संपूर्ण कुटुंब आहे. सर्वांनी, सर्व कुटुंब हा तरी हा हॅलो नमस्कार काहीतरी करा. बस बस बस. लय मोठं कुटुंब आहे, सगळे वाट बघत थांबले होते योगायोगाने. आणि हे थोरली त्यांच्या घरातली मोठी माणसं आहेत. नाही बसा बसा ना, हा मोठी प्रमुख मंडळी घरातली आणि सगळी आपली घरातली लहान लहान मंडळी. माऊली माऊली बाबा तुम्ही का पाया पडताय, तुम्हाला काय? बस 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 बस. रामकृष्ण रामकृष्ण.
अहो लय आवड आहे तुमची म्हणून माणसं बाहेर पडतात.
वा वा, धन्यवाद.
आवड आहे हो महाराज, आवड आहे,
हो का, धन्यवाद
पूर्ण व्हिडिओ बघतात माणसं.
आवड आहे म्हणून आम्ही
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. कुठे आपण आता? पिंपरत काय विडणी, विडणी ग्रामपंचायतीच्या विडणीच्या इथं आलो आणि हे कुटुंब आपल्याला भेटलं आहे.
विडणी तेव्हा ह्या तिकडे मागं त्या बोर्ड.
बरं वाटलं यार, असं पूर्णच्या पूर्ण कुटुंब भेटतं तेव्हा. थांबा, कुठं गेला कॅमेरा माझा, फिरवतोच थांबा. असं पूर्णच्या पूर्ण कुटुंब भेटले की आनंद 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 आनंद. सुखी नाम सदा संतांचे वचन, संतांचे वचन.
जने जनार्दन ऐसा भाव ऐसा भाव, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल. आणिक दर्शन आणिक दर्शन विठोबाचे. सूर लागत नाही रे वरचा, बट हा बस. लाल परी मैदान चढी ओ जांभूळ पिकल्या झाडा खाली ढोल कुणाचा वाजवी, हा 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 ढोल वाजवी, ढोल कुणाचा वाजवी, हे अंधळ वेळ पाय कुणाचं डुपुंग डुपुंग डुम, येळ पाय कुणाचं जिम्मा फुगडी घालगी, हा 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 या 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 या. बरोबर 3 वाजता माऊलींची पालखी पिंपरदला आली आहे. इथे जरा चिखल होता म्हणून म्हटलं चप्पल काढूया, आणि चप्पल काढायला गेलो तर चमत्कार परत झालेला आहे. <laughs> लावलेली पट्टी निघाली आणि पिक्चर आपला उघडा झालेला आहे. रस्त्यावर आल्या बाद आयो सगळंच निघाला रे बाबा, बाबा आता काय खरं नाही. आता कुठं बसू? चिखल चिखल जय हरी. कुठं इथं दिसते जागा, जरा बसूया कोरड्या जागी. ए हे बाळ आहे, बाळ काय नाव आहे बाळाचं? काय बाळाचं नाव काय? शिवाय. शिवाय. ओम नमः शिवाय. कस लबाड खुदू खुदू हसतय, कस कस बघतय. माऊलींच्या समोर शिवायचा फोटो लय भारी फोटो आलाय. कसं बघतो टाका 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 टाका. हा बास बास बास. दुपारचे 4:30 वाजलेत आणि विडणी ग्रामपंचायतीच्या इथे माऊलींचा रथ विसावलेला आहे. रामकृष्ण हरी. हे ओळखलं काय यांना? ते आपल्याला बोलले ना कुठला कुठला. हा येस येस, आलो एकाच मिनिटात. आणि विसावली सगळी मंडळी निवांत. हा हा आता सुखाव्याचे क्षण. रामकृष्ण रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. मी बोलत नाही हे असं रामकृष्ण हरी, पण सगळे ते बोलतात म्हणून मला बोलावं लागतं. मला फक्त नमस्कार मंडळी किंवा असं असं साधं सिंपल वाटतं बोलायला. रामकृष्ण हरी खूप मोठं झालं रे, ते आपल्या दोन्ही शोभलं तरी पाहिजे. काय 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 बघतोस तू? काय बघतो? काय पाहिजे तुला? काय पाहिजे? उड्या मारत काय काय
तुम्ही युट्यूब स्टार आहे का? युट्यूब स्टार आहे ना तुम्ही?
मी कसं काय माहिती रे तुला?
हा, मी बघतो व्हिडिओ.
हा काय नाव आहे तुझं?
संस्कार रोहित मदने.
मदने.
हा,
अच्छा, बघतो का व्हिडिओ? कसं वाटतं रे तुला?
बार
भारी वाटतं. कितवीला आहेस?
पाचवी.
पाचवीला आहेस. Very good, thank you. जा दर्शन घे.
काहीतरी हा बोल.
दवाखान्यात गेल्यावर कसं वाटतंय?
दवाखान्यात जाऊन लय भारी वाटतं रे.
भारी वाटतंय होय.
मग
डॉक्टरने गोळ्या दिल्या का?
इंजेक्शन पण दिलंय.
इंजेक्शन बी दिले होय. हा, कसं दुखतंय का इंजेक्शन आता?
इंजेक्शनची जागा दुखते, इंजेक्शन नाही दुखत आहे.
इंजेक्शनची जागा दुखती होय.
<laughs>
मग काय बर्फ बिर्फ आणायचा का?
बर्फन धरणार कोण?
तुम्ही आपल्या आपल्या हाताने आपापलं काम करायचं.
<laughs>
इथं चहा आणि ते वाटप, चहा होतो का ह्यो?
<laughs>
म्हणजे जरा गरम वाटत, वरून पाऊस पडतोय, छत्री बित्री धरलेली आहे आपण.
काय नाव आहे रे मित्रा तुझं?
माझं ध्रुव.
हा ध्रुव.
हा.
कुठला, उत्तर की दक्षिण?
नाही नाही, पूर्व.
पूर्व. पूर्व ध्रुवच नसतो, उत्तर आणि दक्षिण असतो.
नाही, मी पूर्व ध्रुवातला आहे.
वा.
10 त्रिकेट तक त्रिकेट जाते 10 10 10 त्रिकेट तक त्रिकेट जाते 10 10 10 त्रिकेट तक त्रिकेट जाते 10 दत दत त्रक दत तगे न दा त्रक दत तगे न दा त्रक दत तगे न धान दिकिट ददर दिकिट कत ग दिग न न ग न न ग न न ग ती र किट न ग ती र किट ददर दिकिट कत ग दिग न दान दान ता दान दान ता दान दान ता.
हा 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 हा. अयो अयो, काय शाळा आहे का कॉलेज आहे? शाळेतल्या मुली, कॉलेजच्या मुली आल्या खेळायला, खेळून की मला हेच गाणं सुचतं रे असं बघितलं की. हो, मुलं पण आहेत, मुलं पण आहेत. फक्त मुलींची शाळा नाही, मुला मुलींची शाळा आहे. काय शाळेचं नाव आहे? शाळेच्या नावाचं काय स्टिकरच नाही कुठं. 4:30 नाही 5 वाजलेत आणि हा विडणीचा परिसर आहे. विडणीतली काही माणसं दिसलेत. मोहक रंगाच्या चित्राची सुंदर सुंदर केस, रंग रंग मस्त. काय रूप आहे तुमचं, गोड तुझे रूप गोड तुझे नाम. वा वा वा. सर्व का काय म्हणजे चेहऱ्याचा रंग आकार असं बघून माझं मन मोहित झालं.
सुंदर
सुंदर हे ध्यान, सुंदर हे ध्यान, एकदमच मनमोहक दृश्य आहे तुमचं. सुंदर दिसतंय बास, एवढंच मला सांगायचं होतं खरंच. वा वा. काय नाव आहे मामा तुमचं?
माझं नाव गमाजी.
गमाजी. आणि पूर्ण नाव?
गमाजी माधू दडस.
हा, काय वय आहे तुमचं?
80.
80. आणि तुमचं मामा?
88.
अयो, 80 ना 88 होय. आला वाटतच नाही, म्हणजे आता 50-60 वाटतं थोडं बहुत मला. पण घ्या चहा, घ्या चहा. ले झाला, ले चहा पिले. पोटामध्ये पाक झालाय, पाक. पोटामध्ये साखरेचा कारखाना झालाय माझ्या असा. एवढा चहा घ्या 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 भाऊ, भाऊ चहा घ्या सगळे. मावशी चहा घेऊन आलेत सर, मला चहा वाटायला.
वारकरी राहिली ना
हा हा काढणार ना मी, काढणार. प्या हो प्या.
तुम्ही आनंद किती नंबरच्या दिंडीत असता?
काय झालंय ढगाळ मस्त, वेळ आहे 5:15, तरी सुद्धा असं सुंदर वातावरण झालेलं आहे. काय सुंदर चित्र आहे. हा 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 हा, बास काय भाई, तू तर रथातला माणूस आहे, तुझा नाही येणार का व्हिडिओ आता? ऑलमोस्ट 99% लोक बघतात जे वारीत आहेत ते सुद्धा, पण त्यातला हा एक नंबरचा हिरो सापडला. पहिला असा माणूस बघतोय जो मला बोलतोय, जो मला बघत नाही. How is that possible bro? असं बघा, हा मुलगा जो आहे हा नटखट नंदलाला मला असा बोलला की नाही बघत बाला तुझा व्हिडिओ. त्याला बोललो बघ आता सगळे बघतात, पण जाऊ दे ठीक आहे, असतो एखादा सभ्य मुलगा, अभ्यासू मुलगा, शांत मुलगा असेल तो चांगला सभ्य, नसेल बघत, मोबाईलचा वापर करत नसेल. What can I do about that? God helps him. माझा व्हिडिओ नाही बघून तो केवढं मोठं नुकसान करतो आयुष्याचं, त्याला कोण सांगणार समजावून. असोत, <laughs> जैसे ज्याचे कर्म.
अहो रोज व्हिडिओ पाहतो माऊली तुमचं.
हो का?
हा, 2 वर्ष आलं, एकच नंबर.
2 वर्ष. वा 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 वा. अजून?
अजून तुमचं व्हिडिओ सगळ्यांना फॅमिलीला आम्हाला आवडतं, मित्र कंपनी सगळी सर्वजण बघतो.
बरं बरं, नमस्कार नमस्कार सर्वांना, नमस्कार.
2 तास वाट पाहत बसलोय तुमची.
हा का?
माऊलीपेक्षा तुमची वाट जास्त आतुरतेने पाहतोय.
<laughs> हा तेवढं मात्र आहे, तसंच मला ऐकायला आले आजकाल लोकल.
आजचं वातावरण अगदी एक नंबर, माऊली एक नंबर, तुम्ही तर त्यापेक्षा एक नंबर.
<laughs> वा वा वा, धन्यवाद धन्यवाद.
सर्वांना माहिती अचूकपणे घरी बसून सर्वांना कळते.
बरोबर बरोबर, धन्यवाद. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही इथलेच विडणी, phaltan, विडणी ग्रामपंचायत, गायकवाड, धनाजी गायकवाड.
विडणी ग्रामपंचायत phaltan. अरे वा वा, काय नाव आहे साहेब तुमचं? धनाजी गायकवाड त्यांचा मित्र परिवार आहे पूर्ण.
हा, बागायतदार कंपनी सगळी.
अबो बाबा, बागायतदार कंपनी. अबो भारी भारी, मस्त भारी. म्हणजे मोठी मोठी माणसं आहेत, मोठी माणसं आहेत.
नाही नाही नाही, माऊलीपेक्षा मोठं कोण नाही राव.
हा हा हा, वा, धन्यवाद धन्यवाद.
हा, तुमच्यापेक्षा तर मोठं कोण नाही माऊली.
तुम्ही प्रतिसाद दिलात, प्रेम व्यक्त केलं त्याबद्दल
या पंढरीच्या वाटेवर आम्ही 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 आम्हाला भाग्यवान समजतो, त्यापेक्षा तुम्ही जास्त भाग्यवान आहात.
धन्यवाद.
सर्वांना सर्वांच्या
तुम्ही प्रेम व्यक्त केलं त्याबद्दल मी आभार मानतो सर्वांचे. सर्वांना धन्यवाद. बास बास बास, झालं झालं, दर्शन झालं. हो झालं झालं. धन्यवाद सर्वांचे, खूप खूप आभार. असंच प्रेम देत राहा आणि व्यक्त करत राहा आपल्या भावना. आशीर्वाद द्या मला. चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
गोविंद मिल्क प्रोडक्ट कंपनीच्या बाहेर माऊलींची पालखी आलेली आहे फलटणमध्ये. वेळ आहे 5 वाजून 57 मिनिटे, 57 मिनिटे, 6 वाजलेत. 6 वाजता माऊलींची पालखी फलटणच्या वेशीच्या आत आलेली. फलटणचा हा मुख्य चौक, हा फलटणचा कॅनल आणि आता इथं आहे भरपूर मोठा चढ. त्या चढावर माऊलींच्या रथाला ढकलावं लागतंय. ते आता बघा फक्त किती शक्ती लागते आणि किती लोक ढकलतात. आणि हा फलटणचा नाना पाटील चौक, त्या चौकामध्ये फलटणमध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं आगमन झालं आहे. वेळ आहे संध्याकाळी 6 वाजून 20 मिनिटे.
तुका मागे हेची दान, तुका मागे हेची दान, आय तुका मागे हेची दान, पंढरीचा वारकरी,
चिदान वारकरी हरीचा वारकरी.
पंढरीचा वारकरी,
वा
वारी चुकोन दिहारी, आ आ आ
वा वा हो.
आ.
वारी चुकोने दिहारी पंढरीचा वार करी, पंढरीचा वार करी.
रिचा वारकरी पंढरीचा वारकरी. वा वा. हा, मला पण येते, मला पण येते गायला. वा वा वा,
सांगून ठेवायचं सगळं.
मस्त मस्त.